हिंदू धर्माभिमानी मंडळाच्या वतीनं वेंगुर्लेत माणिक चौक येथील शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसंच शिवप्रार्थना म्हणून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला यावेळी मान्यवरांनी छत्रपती शिवरायांना मानवंदना देऊन अभिवादन केलंय शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांची सलगी देणे शिवरायांची सलगी देणे कैसी असे सकल सुखांचा केला त्याग सकल सुखांचा केला त्याग म्हणून साजिले तो योग राजसाधनाची लगबगाधनाची केली गावणी करावे विशेष गावनी करावे विशेष हरीच मणवावे पुरुष पुरुष उपरी आता विशेष या उपरी आता विशेष काय लिहावे काय लिहावे यांचे आठवावे यांचे आठवावे जीवित तृणवत मानावे जीवित परलोकी उरावे लोकी परलोकी उडावे आता शिवानीने सगळं बरेचशी गोष्ट सांगितले आहे शिवाजी महाराजांनी शिवराज्याभिषेक केला हे आपल्या समोर ठेवण्याचा उद्देश एकच होता की काही गेली हजार वर्षे आपला समाज हा कुठेतरी पडत होता गुलामगिरीत आणि इतका निराश झालेला होता की आ... आम्ही नाही आमच्यात कोण नाही आणि अशा प्रकारची भूमिका म्हणजे आमच्यात कोण राजा होऊ शकतो अशी भूमिका नाही आणि आमका जमूचा नाही किंवा अशा प्रकारचे किंवा एकदम निराशेची भाषा आणि त्याच्यामुळे साहजिकच कसं होती कोणाचं तरी यांचं मांडलिक्व यांचं वगैरे असं करायचे याच्या सगळे राजे महापराक्रमी होते मिर्झा राजे जयसिंग हो मग ह्या महापराक्रमी आणि आपसात युद्ध नको म्हणून शिवाजी महाराजांनी त्याला पत्र पाठवलं काय तू माझ्या मोठ्या भावासारखा तू तिथे बस पण आपण आपलं हे ऐकूया ऐकले नाईला जाणव्या आग्र्याला गेले त्या मित्राला दिलेल्या वचनापोटी आता आग्र्याला माणूस जातो आपल्या लहान मुलाला घेऊन जातो आणि तिथं किंवा आता काय होणार हे माहिती आहे शिवानीने उल्लेख केला दरबारामध्ये अपमान झाला हे घडणार हे त्याने अगोदरच सगळे आजाचे बांधलेले होते म्हणजे ते लेचे नव्हतेच आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर गेल्यानंतर मारण्याची योजना झाली हे त्याने आपले जे मा होते बरोबरचे त्यांना केव्हा पांगवले कोणाकोणाला दिमतीला ठेवले मिठाई वाटण्याचं नाटक केलं पेटरत्न केव्हा गायक झाले स्वताथ स्वताथ हे त्या याला समजलं सुद्धा नाही किंवा कल्पनाही करू शकले नाही गंमत अशी की शिवाजी महाराज पडणार म्हणजे दक्ष का करून घेतला स्वतःच राज्य असताना स्वतःच स्वराज्य असताना महाराजांना का गरज वाटली की स्वतःला राजा म्हणून घ्यायची हे आपल्याला कळणं फार महत्त्वाचं आहे मग त्याच्यासाठी शिवाजी महाराजांचं मुळात विजन काय होती हे कळणं महत्वाचं जेव्हा औरंगजेबाकडनं महाराज सुटले आग्र्यावरून महाराजांची सुटल स्वराज्याच्या ऑफिशियल स्टेटसची गरज आहे स्वराज्याला स्वराज्य म्हणण्याची गरज आहे स्वराज्याला राजा देण्याची गरज आहे याचं कारण असं कारण महा औरंगजेबाच्या दरबारात शिवाजी महाराजांना शेवटच्या रांगे फुगं केलं आणि शेवटच्या रांगे त्यांनी ज्यांना लिटरली धूळ चारून ज्या ह्यांना औरंगजेबाच्या किंवा ह्यांना जे म्हणतात ते सरदार होते त्यांना धूळ चढून त्यांनी पळवून लावलेलं असे कुठे सरदार सुद्धा त्यांच्या पुढच्या रांगांमध्ये उभे होते अशा अशा लोकांसमोर महाराजांना एवढा अपमान सहन करावा लागला आणि या महाराजांना याचं कारण लक्षात आलं याचं कारण असं होतं आदिल की आदिलशाही निजामशाही किंवा औरंगजेबासमोर